करण भाई, काय सांगशील, पहिल्यांदाच आला का मुंबईत?
हो हो पहिल्यांदाच आहे. ते एक बैल आपल्यामुळे बैलामुळे शक्य झालं.
एक मिनिट. मुंबई में हमारा स्वागत नहीं करोगे?
तुम्हारा स्वागत हम बहुत जोर से करेंगे. हमारे फार्म हाउस के ऊपर आओ, सब तुम्हारा जितना टीम है उतना लेके पार्टी करेंगे.
ठीक है, ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शुभम दादा पण आलाय. शुभम दादा नमस्ते.
नमस्ते. काय म्हणतो दादा?
अं, काय सांगशील, दादा किती वाजेपर्यंत येईल?
पोहोचेल एक दहा मिनिटामध्ये.
दादा आपल्याला दहा मिनिटात अं, इथं वाय बी सेंटर या ठिकाणी आलेले दिसणार आहेत. धन्यवाद. भेटा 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 भेटा.
नमस्ते दादा.
नमस्ते दादा.
लवकर आलो.
हो.
मुंबईमध्ये स्वागत आहे तुमचा. सर्व आपले युट्यूबर्स, आमचे सँडी भाऊ झाले, तुम्ही सर्व झाले.
बर द बर. धन्यवाद दादा. मित्रांनो, अं, ज्यांनी श्रीनाथ केसरी मैदानातील तीन फेऱ्याचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस अं, विजेते ठरले ते म्हणजे अं, सर्जा बैलाचे मालक करण करा कराळे. करण भाऊ नमस्ते.
नमस्ते.
करण भाऊ, काय सांगाल, अं, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला आज हा सगळ्यात मोठा बक्षीस वितरण समारंभ सोहळा पार पडतोय, कसा आनंद आहे, काय वाटतंय तुम्हाला आज?
एक अ, खूप आनंद आहे, कारण अ, इथे बघतोय तर आपण सर्व आमदार खासदार, कधी आपण विचार पण केला नाही एवढा मंत्री समजा आहे, विचार केला नाही आपण एवढ्या मोठ्या मंत्रालयात आपण जाईल, स- आपल्या बैलांना आपलं करून दिलं, एक वेगळाच आनंद आहे.
हं. हं. वेगळाच आनंद आहे. अ, परवा दिवशी अ, बातम्यांच्या क्षेत्रातला मा महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट चॅनल म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे ए बी पी माझा. त्या ए बी पी माझाच्या कट्ट्यावरती तुमची सुंदर अशी मुलाखत एक तासाची संपन्न झाली. काय सांगाल, तो अनुभव कसा होता? वाटलं होतं का एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला तुमचं मत व्यक्त करता येईल?
नाही, कधी वाटलं नव्हतं आणि एक अ, मनात धगधग पण होती का ते तेवढा मोठा प्लॅटफॉर्म आपण बोलू शकेल किंवा नाही शकेल, पण एक अ, चांगलं आपलं बोलू शकलो आणि एक अ, खूप अ, आपल्या बैलांना आपल्याला पुढं नेलं, नाव खूप मोठं केलं, त्याचा पण एक आनंद आहे.
हं. हं. आज कोण कोण आले तुमच्याबरोबर?
आज आमचे मालक साईनाथ म- कराळे आणि समजा गावकरी आमची सगळी टीम आहे.
हं. सगळी टीम आली.
हां.
बरं, काय सांगाल, फॉर्च्युनर मिळणार आहे आज, फॉर्च्युनरची अं, ताब्यात भेटणार आहे, कसं वाटतंय आज?
अ, नाही, खूप आनंद आहे, कारण फॉर्च्युनर <laughs> विचार पण केला नव्हता आम्ही फॉर्च्युनर भेटेल, पण एक आनंद आहे खूप.
हं. हं. आनंद आहे खूप. आणि आज अ, मुंबईसारख्या ठिकाणी मंत्रालयाच्या समोर न भूतो न भविष्यती बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये हा क्षण सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाणार आहे असा बक्षीस वितरण समारंभ सोहळा पार पडतोय. असं वाटत होतं का की ही शर्यत इथपर्यंत पोचल आणि याचं बक्षीस वितरण इतक्या मोठ्या स्तरावरती अ, समारंभ सोहळा पार पडेल?
नाही नाही, असं कधी विचार केला नव्हता का हे शक्य झालं. फक्त एक डबल हिंदकेसरी स- आपले पैलवान चंद्रहार दादा यांच्यामुळे शक्य झालं आणि पुढं पण होईल, कारण त्यांनी पण घोषित केले बी एम डब्ल्यूची, ते करू शकतील फक्त एकच चंद्रहार दादा, दुसरं असं कोणी शक्य नाही होत.
हं. हं. चंद्र. बरं, अजून तुमच्यातलं आलेलं कोण बोलू इच्छितंय? दादा नमस्ते, नाव काय आपलं, काय सांगाल?
काय आम्ही आता गावाकडून आलोय.
बर
आम्ही त्या दिवशी मैदानावर पण होतो आणि आता आम्हाला एक असा आनंद झाला की चला आपलं पहिल्यांदा सुरू आमच्या सर्जाचं स्वागत करतो आणि आमच्या मामाचं.
बर हं. हं.
आणि प्रथम म्हणजे इथं यायचं म्हणजे आमच्या सर्जाने आणलं आम्हाला आणि आमच्या काकांनी घडवला म्हणून आम्ही आज आलो इथं.
हं. बर.
आज आम्हाला इतका आनंद होते की बस मुंबईच्या ठिकाणी आमचं जर असं नाव रोशन होत असेल तर खूप काही गोष्टी आहेत ना.
हं.
तर आम्ही आता तिकडं विधानभवनावर आम्ही गाडी सोडली आणि तिथून आलो होतो तर आम्हाला लोक बरेच जण विचारत होते कुठं चाललेत कुठं चाललेत.
हं. हं.
आम्ही म्हणत होतो असे, तर ते म्हणे तुमचा बैल आहे का? हां, सर्जा बैल आमच्या काकाचा आहे म्हणून आम्ही असे त्याला सांगितले.
बर बर. असं येण्याचं पहिल्यांदाच योग आला का?
हां, पहिल्यांदाच वेग आला आहे इथं.
काय काय पाहिलं मुंबईत आल्यानंतर?
आता काही इथं गेलो होतो गेटला, गेट वगैरे पाहून इकडं आलो आणि हेच असं इथं तिथं जाणे, थोडे बघणे, हे ते.
हां. बर. हे सगळं कशामुळे दादा?
आज सर्जामुळे आहे आम्हाला.
सर्जामुळे. बरं
हां, आज आमच्या नंदी महानंदीमुळे आहे सगळे.
बरं. आता करण भैया काय सांगशील, पहिल्यांदाच आला का मुंबईत?
हो हो, पहिल्यांदाच आहे ते एक बैल आपल्यामुळे, बैलामुळे शक्य झालं. एक मिनिट.
तर थोड्याच वेळामध्ये बक्षीस वितरण समारंभ सोहळा सुरू होणार आहे. राज्यातले दिग्गज मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. दादा, तुमचं अभिनंदन, असंच कायम गुलालात राहा.
चालेल.